नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शक्तीपीठ महामार्गाची मोजणी करण्यासाठी भूसंपादन अधिकारी यांना आज तिसऱ्या दिवशी रोखण्यात आले. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी विरोध कायम. सांगली जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांनी सांगली जिल्ह्यातील तिसंगी येथील बाधित शेतकऱ्यांना पाठिंबा दिला. जिल्ह्यात कुठेही मोजणी होऊ द्यायची नाही, त्यासाठी जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकरी एकजुटीने विरोध करण्याचा निर्धार करण्यात आला. आज तिसंगी येथे प्रांताधिकारी यांनी एका बाधित शेतकऱ्याला बाजूला घेऊन मूल्यांकन किती होते सांगितले. बाधित शेतकऱ्यांची एकजूट असल्याने शेतकऱ्यांच्या एकजुटीमध्ये फूट पाडण्याचा तसेच शेतकऱ्यांना भुरळ पाडण्याचा डाव शेतकऱ्यांनी हाणून पाडला. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. शेतकऱ्यांना गंडवणं बंद करा, शेतकऱ्यांना भुलभुलैया करणं बंद करा, शेतकऱ्यांना गंडवणं बंद करा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. शेतकऱ्यांना गंडवणं बंद करा, शेतकऱ्यांना गंडवणं बंद करा. जमीन.